नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची टाईट फिल्डिंग. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, बातमी आवडली तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बातमीखाली कमेंट्स करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपची टाईट फिल्डिंग. भारतीय जनता पक्षाने गत 5 वर्षामध्ये देशभरामध्ये विविध योजना राबवल्या. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या विकास कामांची माहिती, तसेच देशाचे पंतप्रधान, भारतीय जनता पक्षाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ज्या विविध योजना राबवल्या यांची माहिती देण्यासाठी फलटण तालुक्यातील जे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जे भारतीय जनता पक्षाचे वॉरियर्स कार्यकर्ते, त्याचबरोबर दुसऱ्या फळीतील सर्व नेते मंडळी यांनी संपूर्ण माढा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघाला भेटी देऊन त्यांनी प्रत्येक गावोगावी जाऊन लोकांना या योजनांची माहिती दिली आहे. अद्यापपर्यंत सांगोला असेल, सांगोला विधानसभा मतदारसंघ, माढा विधानसभा मतदारसंघ, करमाळा विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर मानखटा विधानसभा मतदारसंघ, फलटण विधानसभा मतदारसंघ या 5 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावामधील सर्व लोकांच्या घरी जाऊन या योजनांची माहिती दिली आहे. फक्त माळशिरस विधानसभा मतदारसंघ अद्याप बाकी आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जवळपास 150 युनिटच्या माध्यमातून सर्व मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ पिंजून काढण्यात आले आहेत. यामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक पुस्तिका, विकास कामांची पुस्तिका त्या ठिकाणी प्रत्येकाला देण्यात येत आहे. यामध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या विकास कामांची माहिती आढावा माहिती आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून देशभरात ज्या योजना राबवल्या लोकांसाठी, त्या योजनांची माहिती सुपर वॉरियर्स, त्याचबरोबर कार्यकर्ते, नेते मंडळी देत आहेत. या माध्यमातून सध्या तरी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघ जवळपास पिंजून झालेला आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून सध्या तिकीट वाटपाचा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आला असून उद्या दिनांक 11 मार्च रोजी दिल्ली या ठिकाणी या तीनही पक्षांच्या नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे आणि यामधून अंतिम जागा वाटप निश्चित केलं जाणार आहे. अद्याप तरी जागा वाटप तसेच सर्व या ठिकाणी उमेदवारांची नावं जाहीर झाली नसली तरीही संपूर्ण माढा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने पिंजून काढला आहे. एकंदरीतच माढ्यामध्ये भारतीय जनता पक्षाने टाईट फिल्डिंग केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.